नमस्कार, आज आपण कारल्याची भाजीची रेसिपी बनवणार आहे आणि ही रेसिपी आपण आज बनवणार आहे. ही कारले जे आपण बनवणार आहे ते अजिबात कडू लागत नाही आणि ती कशी बनवावी यासाठी हा व्हिडिओ मी आज केलेला आहे. आणि यासाठी आपण ही कारली घेतलेली आहे. ही कारली जी आहे ती अशी छोटी छोटी मी बाजारातून विकत आणलेली आहे आणि यातली जे बी आहे ते आपण असं एक काप पाडून त्यातलं बी जे आहे ते सर्व असं काढून घ्यायचं आहे. आणि ही भाजी जी आहे ही मी लगेचच्या लगेचच तयार केलेली आहे. अगोदरसुद्धा कारले शिजवलेले नाही आहेत किंवा वाफवणार आहे आपण हे कारले वाफवलेले नाही आहेत, लगेचच्या लगेच झटपट आणि तयार केलेले आहेत, तरीसुद्धा हे कारले जे आहे हे कडू लागत नाही. अशा प्रकारे आपण ही कारल्याची भाजी बनवायची आहे, मग ती कडू लागत नाही. आपण त्यातलं बी जे आहे ते असं काढून घेणार आहे. असं सर्व कारल्यांचं बी असं काढून घेणार आहे आणि असा मध्ये मधोमध काप पाडून आपण त्यातलं बी काढून घ्यायचं आहे. असं मी सर्व कारल्यांचं बी जे आहे ते असं काढून घेणार आहे. आणि आपण ही कारली जी बनवणार आहे ते आपण आज वाफवून बनवणार आहे. आपण यामध्ये मीठ वगैरे काही न टाकता तसेच आपण हे वाफवून घेणार आहे. अशी सर्व कारल्यांची बी मी काढून घेतलेली आहे आणि एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये ही कारले चाळणी ठेवून ही कारले जी आहे ती त्यामध्ये टाकून वाफवून घेणार आहे. आणि 10 ते 15 मिनिटामध्ये ही कारले आपली लगेचच शिजतात आणि आपल्या भाजीलासुद्धा लगेच तयार होतात. बघू शकता आपली ही कारले वाफवून झालेली आहेत. वाफवल्यानंतर लगेचच म्हणजे शिजली ती. असं मी काटे चमच्याच्या सहाय्याने बघून घेतलं आहे की आपले कारले शिजले की काय. आणि आता ही कारली लगेचच शिजलेली आहे आणि आपण हिला लगेच भाजी बनवणार आहे. साईडला काढून घेणार आहे मी ही कारली. आणि आपण आता कारलं बनवण्यासाठी आपण त्याचा मसाला बनवणार आहे. मसाला बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये तेल घातलं आहे. 2 ते 3 चमचे तेल घातले. आपण अगोदर मसाल्यासाठी शेंगदाणे आणि खोबरे तळून घेणार आहे. खोबरं जे आहे ते मी असं कापून घेतलेले आहेत. खोबरं आता आपण हे तळून घेणार आहे. लालसर होईपर्यंत छान असं आपण हे तळून घेणार आहे. आता आपलं खोबरं तळून झालेलं आहे. आपण हे साईडला काढून घेणार आहे आणि लगेचच यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहे. भाजून म्हणजे तळून घेणार आहे या तेलामध्ये. छोटीशी अर्धी वाटी शेंगदाणे मी यामध्ये तळून घेणार आहे. आपण ही भाजी रस्सा भाजी करणार आहे, पण थोडासा रस्सा जो आहे तो दाटसरच ठेवणार आहे, जास्त पातळसर भाजी करणार नाही आहे. त्यासाठी एवढे शेंगदाणे आपल्या भाजीसाठी भरपूर होणार आहेत. आता ही शेंगदाणे जे आहेत ती सुद्धा लालसर अशी तळून झाली, ती सुद्धा लगेचच मी साईडला काढून घेतली आहे.
आता यानंतर आपण आपल्या भाजीच्या सुरुवात करणार आहे आणि यामध्ये आता आपण जिरे टाकून घेणार आहे. जिरे आणि मोहरीची फोडणी देणार आहे, तडतडून देणार आहे छान असे. आणि त्याच तेलामध्ये आपण लगेच ही भाजी बनवली आहे. आणि आता लसूण घातला आहे, बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा आपण लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे आणि त्यानंतर आपण जी वाफवलेली कारले आहे ती यामध्ये टाकून घेणार आहे. कारलेसुद्धा या कांद्यासोबतच आपले छान असे परतून जाणार आहेत. छान असे आपण हे 5 ते 10 मिनटं छान असे परतून घ्यायचे. 5-1 मिनटं परतवले तरी आपले कारले लगेच परततात आणि ती शिजलेली आहेत, त्यामुळे जास्त कारलं परतवण्याची गरज पडत नाही. तरीसुद्धा आपण 5-1 मिनटं छान असे कारले या तेलामध्ये आपण परतून घेतली आहे. कांद्यासोबतच आपण ही कारले छान असे परतून घ्यायची आहेत. आता यानंतर आपण यामध्ये याचा मसाला बनवणार आहे. याचा मसाला बनवण्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं जे आहे हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे तीसुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिक्सरमध्ये आपण हे दळून घेणार आहे. एकदा दळल्यानंतर आपण परत याच्यामध्ये पाणी टाकून दळणार आहे. आपण हा जो मसाला करणार आहे तो ओला मसाला करणार आहे. तोपर्यंत आपले कारले जे आहे ते असे छान असे परतले गेलेले आहे. आणि आता आपण यामध्ये मसाले घालणार आहे. यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, घरगुती लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आणि नंतर यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला घातला आहे. आणि आता आपण धना पावडर टाकणार यामध्ये आणि 1 चमचा भरून धना पावडर टाकणार आहे. धना पावडर थोडीशी जास्त घालणार आहे. आणि नंतर आपण अर्धा चमचा यामध्ये हळद पावडर घातलेली आहे. आणि आता यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे, जेणेकरून आपले कलर आपल्या भाजीला छान येईल आणि चवसुद्धा छान लागते. आता आपण हे परतून घेणार आहे. अशा प्रकारे हे परतून घ्यायचे, मसाले आपल्या कारल्याला लागले जातील अशा प्रकारे आपण हे मसाले यामध्ये परतून घेणार आहे. छान असं मसाले आपण यामध्ये परतून घ्यायचे, जेणेकरून आपल्या कारल्याला सुद्धा या मसाल्यांची टेस्ट लागेल. आणि थोडासा हिंगसुद्धा मी टाकलेला आहे यामध्ये.
आता हे जे वाटण बनवलेलं आहे आपण ते मी यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तो मसाला जो आपण केलेला होता तो सर्व मी यामध्ये टाकून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यात सर्व धुवून त्यामध्ये एक ग्लासभर पाणी मी टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. अशी ही भाजी आपली तयारच झालेली आहे. आणि आता यामध्ये आपण चिंच जी आहे ती थोडीशी टाकून घ्यायची आहे. अशी आपण चिंच यामध्ये थोडीशी टाकून घेतली आहे आणि चिंचेने चव खूप छान येते या भाजीला, त्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी चिंच घालायची आहे. आणि चिंच जर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा टाकू शकता, यामध्ये लिंबाचा रस टाकू शकता. आणि बघू शकता आपल्या भाजीची कशी कन्सिस्टन्सी झाली आहे आणि आपली भाजी खूप उकळलेली आहे. आणि यामध्ये आपण कोथिंबीर घातली आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता यामध्ये थोडासा गूळसुद्धा आपण घालणार आहे. गूळसुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता आणि गूळ तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता आपली ही भाजी जी आहे ही जवळपास तयार झालेली आहे आणि आपले कारलेसुद्धा खूपच छान झालेले आहे. भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी तयार झाली आहे. अशी कन्सिस्टन्सी आपण या भाजीची ठेवलेली आहे. जास्त पातळसर पण नाही आणि जास्त दाटसर पण नाही. खूप छान अशी ही भाजी आपली तयार झाली आहे आणि तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा. ही जे कारले आहे ते अजिबात कडू लागत नाही. आता आपण ही भाजी तयार झाली, आता ही आपण काढून घेणार आहे. एका डिशमध्ये मी काढून घेते. बघू शकता आपली ही भाजी जी आहे ही कशी कन्सिस्टन्सी ठेवली मी या भाजीची आणि खूपच छान अशी भाजी तयार झाली आहे. तुम्ही ही जी भाजी आहे ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊन बघा आणि खूपच छान अशी ही भाजी लागते. कुणाला आवडत जरी नसेल तरीसुद्धा ही कारल्याची भाजी खातील. अशा प्रकारे आपण ही भाजीची रेसिपी आज बनवलेली आहे आणि ही कडूसुद्धा लागत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.